मंडळी राम राम. मला तर आवडत नव्हता, मातूर लेकरासनी लय आवडतो बघा pizza. त्याचं काय झालं बघा, सांच्याला लेकरासनी भूक लागल्यावर ना pizza बनवू म्हणीत लेकरं लाडीगोडी लावायला लागली आणि घरामध्ये चीज, फिकी पांढरी चटणी म्हणजे मयो आणि pizza चटणी होतीच. आणि हे मयो हाय नव ते लेकरासनी लय आवडतं, त्या पाय मी घरीच बनवलंय, ते बी बिन तेलाचं आणि बिन अंड्याचं. दुपारच्या उरलेल्या दोन तीन चपात्या होत्या, त्यामधली एक चपाती जाडबुडाच्या तव्यामध्ये ठेवून त्यावर दोन दोन चमचे pizza सॉस, मयो आणि ओलीशी साय घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवलेलं चीज समध्या चपातीला लावून घेतलं. मग त्यावरनं ढोबळी मिरच्याचं तुकडं, मक्याचं दाणं, कांद्याचं तुकडं आणि पनीराचं तुकडं घालून वरनं pizza च्या समध्या जड्याबुट्या घालायच्या. अव समध्या जड्याबुट्या म्हणजे आर्गॅनो मिसळलेला हब आणि जाड बरड कुटलेलं मिरच्याचं तुकडं व आणि वरनं अजून चमचं दोन चमचं मयो घालायचं, म्हणजे लय भारी लागतो pizza. आणि वरनं लय चीजचं तुकडं घालून बारीक गॅसावर दहा बारा मिनिटं झाकण लावून pizza भाजून घ्यायचा. मग भाजलेल्या pizza चं चिंगीनं आठ तुकडं करून बणी भावांना तीन तीन तुकडं घेऊन मला दोन तुकडं खाया दिलं. आणि तुम्ही pizza खाऊन ठेंग्याचं बटन दाबा इसरू.